हाय मित्रांनो, नमस्कार. बघा उन्हातान्हात मी कुठं आलेले आहे, शेतात आलेले आहे. आणि कोणत्या शेतात आलेले तर इथं अख्खं शेत आहे ना पालकचं लागलेलं आहे. हे बघा, म्हणजे आत्ता जस्ट उगवायला लागले पालक, म्हणजे थोडं थोडं उगवले. आणि इथं बघा, बाबा ह्या साईडने दाखवते तुम्हाला. हे बघा मोटार सोडलेला आहे, मस्त पाणी खळखळून वाहत आहे. हे बघा सगळं पाणी चाललंय इथं, ऊसाच्या शेतात चाललंय, पाहू शकता. हा अर्धा निम्मा काढलेला आहे. हे सगळं शेत बघा इकडंच आहे. हे लोक बघा कसे राहतात इकडं घर बांधून. पालक पण बघा ना किती भारी आहे, बारीक बारीक पालक आहे, पाहू शकता तुम्ही. लय बारीक पालक आहे बघा, अख्खं शेत पालकाचं आहे बघा. आत्ता मध्ये कोबू लावला होता, कोबू काढून पालक लावलेत. पाणी प्यायला लागले, विहिरीतलं पाणी असतं ना हे, तो भारी लागते पण काय मग मस्त आहे. घर बनवायला पाहिजे बघा, मस्त आहे. फ्लावर शेतातलं दिसतंय का उन्हात? फ्लावरचं सगळं अख्खा शेत फ्लावरचं आहे बरं का हे. हे बघा दिसलं का ताजा ताजा फ्लावर. हे बघा, हे बघा अख्खं म्हणजे इथून ते तिथपर्यंत आहे ना शेत. तिकडं अजून पुढं काहीतरी वांग आहे बहुतेक, त्यांचं चाललं वांग वगैरे तोडायचं. हे बघा दिसले का, लय लांब आहे ते, जाऊ द्या. ते पांढरं पांढरं दिसते, मस्त वाटतंय ना. पुढं ना हे लागले, गहू लागले बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे सगळं गहू आहे बरं का, पलीकडचं बरं का ते, ते एकदम हे दिसतंय बघा. शूट केलं एक गाणं, पण ड्रेसवर ना एवढं नाही खास येत, जे साडीवर गाणं शूट केलं ना एक, एक नंबर आला असतं. पण काय करणार आता, गाडीवर टू व्हीलरवर मग जरा साडी कम्फर्टेबल नाही वाटत ना, जे एक साईडला बसतो आणि ड्रेस घातले की दोन पाय टाकून आपण बसतो व्यवस्थित. त्यामुळं मग काय करते मी, ड्रेस घालून यायला लागले. पण प्रॉब्लेम असं व्हायला लागले की मला व्हिडिओ काढायला त्रास व्हायला लागले. आणि ह्यांना रिक्षा घ्या म्हणले की म्हणतात रिक्षा नाही परवडत, पटमनी टू व्हीलरवर गेलं ना आलं. ह्यांचं कसं असतं माहिती आहे ना, काय करायचं इलाज नाही.
ते थांबल्यात. एक गाणं काढलं, मला का नाही आवडलं, पण चला जाऊ द्या, काढलं म्हणायचं आपलं कसं तरी एखादा व्हिडिओ आहे का नाही निसर्गरम्य ह्याच्यामध्ये. तर इकडं आलो होतो आम्ही, तर तसंच व्हिडिओ शूट केलं. इथं लय भारी वातावरण आहे सगळं, म्हणजे इथं सगळं सगळं भेटू शकतं, म्हणजे भाजी पाला सगळं सगळं. फ्लावरचं शेत बघा, अख्खं फ्लावर्स फ्लावर आहे. कुणाच्या शेतात ना आपण घेत नाही, ते स्वतः मालक असले ते घ्या म्हणलं तर घ्यायचं, असं आपण हात नाही लावून घ्यायचं आहे का नाही. उगाच डोक्याला ताप आहे का नाही. यायचं फक्त व्हिडिओ <laughs> बनवायचा, हे बघा व्हिडिओ बनवायचा आणि निघून जायचं आहे का नाही. चला मग आता काय निघते आता इथनं. काय व्हिडिओ काय एकच बनवलं मी, बघते आता. इथं कढीपत्ता आहे वाटतं, इथं कढीपत्ता आहे. गेल्या वेळेस मी पुढं बनवले होते, तुम्हाला माहिती असेल, त्या झाडाचे तिथं खाट आहे बघा तिथं, तेव्हा दोन व्हिडिओ शूट केले होते. आता जरा इकडं पुढं आलेले, अजून तिकडं जाणार होते, परत म्हटलं जाऊ दे आता लय ऊन लागायला लागलं आणि त्या साडी पण नाही घातलेली, तरी अजून एक व्हिडिओ काढते बघू. चला मग अजून अजून भरपूर काम आहेत आपल्याला. हाय मित्रांनो, तो हो का विटा घ्यायला आलोय. हे ताजे ताजे विटा आहेत. <laughs> तुम्ही म्हणाल ताजे ताजे विटा, तर म्हणजे विटा बनवतात इथं म्हणून ताजे ताजे. तुम्हाला तुम्हाला विटा बनवायचे इथं दाखवते, चला दाखवते तुम्हाला.
कल शनिचर है ना? नहीं.
हे बघा अख्खं शेत टोमॅटोने भरलेलं आहे बघा. हे बघा अजून पिकायला लागलेत, तिकडं आहेत अजून आतमध्ये कुठे आहे, असे रशी बांधलेत ना, त्यामुळे मी नाही गेले आतमध्ये. पाहू शकता तुम्ही बघा कसे वाटतात टमाटे. रोडला लागूनच आहे शेत मस्तपैकी. हे बघा मेंढर किती आहेत, घेऊन चाललेत ते. आणि इथं आलेत मेंढीवाले. आता उद्या हे व्हिडिओ टाकल मी तुम्हाला, हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्यांचं चाललंय अजून बांधायचं, तर इथं आलेत हे राहायला.